जय जिनेंद्र. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. संत नामदेव महाराजांच्या या ओळी सांगण्यामागे एकच कारण की आमचे पंढरपूर हे अगदी प्राचीन काळापासून वसलेले असल्यामुळे इथे सर्व संस्कृती परंपरा अगदी आनंदाने जपल्या जातात. आजही इथे सगळे सण उत्सव अगदी उत्साहात खेळीमेळीने साजरे केले जातात. प्रत्येकाला आपापल्या कलागुणांना जोपासता येतं. भरपूर मित्रमेळा मिळतो. अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होता येतं. अर्थातच यामुळे जगण्याला हुरूप येतो आणि आयुष्य भरभरून जगता येतं. आता बदलत्या काळानुसार लग्नानंतर इथे येणाऱ्या सुना देखील प्रगत तंत्रज्ञानाच्या साहाय्याने घर बसल्या आणि प्रसंगी घराबाहेर पडूनही करिअर करतात. आपल्या कुटुंबियांबरोबर राहून घर आणि अर्थार्जन हे सगळं आनंदाने करतात. एकंदरीत काय तर संत चोखामेळा म्हणतात तसे पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी. तर अशा या आमच्या मनोरम मनोहारी पंढरपुरात आम्हा जैन समाजातील स्त्रियांचे साधारण 50 ते 55च्या आसपास सदस्य संख्या असलेले युनिक क्रांती नावाचे एक छोटेसे महिला मंडळ आहे. त्यापैकी 25 ते 30 सदस्यांनी #युनिकची हिरकणी या उपक्रमाअंतर्गत मुलाखती दिल्या आहेत. व्यक्ती तितक्या प्रकृती या उक्तीप्रमाणे प्रत्येक मुलाखतीतून वेगवेगळ्या व्यक्तिरेखांचा परिचय करून देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. सेल्फ डेव्हलपमेंट हा आमच्या महिला मंडळाचा मुख्य उद्देश सफल करणाऱ्या या उपक्रमाचे वैशिष्ट्य असे की मुलाखत देणाऱ्या, घेणाऱ्या, शूटिंग करणाऱ्या, एडिटिंग करणाऱ्या, यूट्यूबवर अपलोड करणाऱ्या सगळ्या हिरकण्या युनिकच्याच बरं का. कोणत्याही प्रोफेशनल व्यक्तीचा यात सहभाग नाही. त्यामुळेच अगदी नगण्य खर्चात उत्तमोत्तम उपक्रम करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. या सर्व मुलाखती आम्ही लवकरच आमच्या युनिक क्रांती महिला मंडळ या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर मंडळी, आमच्या नवनवीन युनिकच्या हिरकण्यांची ओळख जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. Stay tuned.